अतिशय महत्त्वाची आहे. प्रचारामध्ये प्रलोभन देणारी वक्तव्य नेत्यांना भोवणार, सूत्रांची ही सगळी माहिती आहे. eknath Shinde, Ajit Pawar, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यासोबतच जयकुमार गोरे आणि चित्रा वाघ यांना प्रलोभन देणारी वक्तव्य भोवणार असल्याचं कळतंय. राज्यातील प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये प्रलोभन देणाऱ्या 20 नेत्यांच्या वक्तव्यांची निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे. ज्या ठिकाणी संबंधित नेत्यांनी वक्तव्य केली आहे त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक आयोगाने तात्काळ अहवाल मागवलेला आहे. सूत्रांची ही सगळी माहिती मिळतेय. हिंदुत्वाची पताका फडकवणारी संघटना म्हणजे शिवसेना असं eknath Shinde म्हणतायत. मी झोपत नाही तर विरोधकांची झोप उडवतो असंही शिंदेंनी म्हटलंय. मुख्यमंत्री असताना मी 2.5 तासांच्या वर झोपलो नाही असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे.
हिंदुत्वाची पताका इकडे फडकवणारे सगळे लोक संत महात्मे आहेत आणि म्हणून इथं देखील एक तेजस्वी हिंदुत्वाची पताका फडकवणारी संघटना पाहिजे. ती संघटना म्हणजे शिवसेना. शिवसेना धनुष्यबाणासमोरचं प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी लक्षाचा अचूक वेध घ्यायचा आहे आणि या ठिकाणी भगवा फडकवायचा आहे. झोपतो कधी, उठतो कधी, काय करतो हा विरोधकांना प्रश्न आहे. मला विचार, झोपता कधी? मला मी झोपा काढायला नाही, विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये, 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत eknath Shinde 2.5 तासापेक्षा जास्ती झोपला नसेल असं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं.
कुणाच्याही घरात जाऊन तपास करणं हे चुकीचं आहे अशी आयोगाची भूमिका असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. निलेश राणे गुन्हा दाखल प्रकरणामध्ये निवडणूक आयोगानं ही भूमिका स्पष्ट केल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. कुणाच्याही घरात जाणं आणि फेसबुक लाईव्ह करणं तसंच कारवाईची मागणी करणं हे आयोगाच्या नियमात बसणारी बाब नाही असंही निवडणूक आयोगानं म्हटलंय. शिवाय सार्वजनिक ठिकाणी पैसे वाटप होत असतील तर त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांना याबाबत स्पष्ट सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. निवडणूक आयोगानं निलेश राणे प्रकरणामध्ये संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून देखील माहिती घेतल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, कुणाच्याही घरात जाऊन तपास करणं चुकीचं असल्याचं आयोगानं म्हटलेलं आहे, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच मोहिनी, खरं तर सिंधुदुर्गातील नगर परिषदेच्या निवडणुकांचं वातावरण तापलेलं आहे आणि अशातच निलेश राणे यांनी भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन पैसे पकडलेले होते आणि हे पैसे निवडणुकीत वाटत असल्याचा आरोप निलेश राणे यांनी लावलेला होता. या सगळ्या संदर्भात आता निवडणूक आयोगाकडून असं स्पष्टीकरण देण्यात आले की कोणाच्याही वैयक्तिक घरी जाणं हे निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत बसत नाही. जर सार्वजनिक ठिकाणी जर पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू असेल तर त्या ठिकाणी योग्य पद्धतीने निवडणूक आयोग जो आहे तो कारवाई करेल आणि त्या सगळ्या संदर्भातल्या सूचना सगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. परंतु अशा कार्यकक्षेत जाऊन निवडणूक आयोगाचं काम जे आहे ते होत नसतं, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण जे आहे ते निवडणूक आयोगाकडनं देण्यात आलंय आणि या सगळ्या संबंधित प्रकरणावरतून इथच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाने मागितली असल्याची माहिती जी आहे ती मिळते.
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.